नमस्कार, तुम्हा सर्वांचं Flavors&Spice या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये झटपट बनणारा आणि तोंडाची चव वाढवणारा टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहोत. जेव्हा घरात भाजीला काही नसेल किंवा तोंडाला चव नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी झटपट होणारी आणि तोंडाची चव वाढवणारी भन्नाट अशी चवीची ही रेसिपी तयार होते. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. गॅसवरती मी एक तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान तापला की त्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरवी मिरच्या देठ काढून मध्ये त्याला सुरीने एक कट देऊन घ्यायचा आहे आणि त्याला फोड येईपर्यंत तव्यावरती भाजून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित भाजून झाले की ते तडतडायला सुरुवात होते, त्यावेळेस त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तेल मी इथं घातलेलं आहे. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत, ज्याने ठेचा चवीला छान होतो. 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर लसूण आणि मिरची तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित हे सर्व भाजून झालं की यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया, म्हणजे ठेचाही छान होईल. त्यानंतर आता यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घालत आहे. जास्त बारीकही चिरलेला नाही आहे आणि जास्त मोठेही फोडी याच्या केलेला नाही आहेत. अशा प्रकारे टोमॅटो चिरलेला आहे. थोडंसं तेलामध्ये भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही आहे, नाहीतर टोमॅटोचा गाळ होईल. आता यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेऊया. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. हे मीठ जे आहे ते सर्व टोमॅटोला लागेल असं व्यवस्थित या तव्यामध्येच व्यवस्थित परतून घेऊया. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता काय करायचं, एक वाटी किंवा अशा प्रकारचं एक फुलपात्र घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला तव्यामध्येच स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये कोथिंबीरही घालू शकता, त्यानेही हा ठेचा खूप छान होतो. व्यवस्थित बारीक करायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं ओबडधोबडच राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने मी इथे तव्यातच बारीक करून घेतलेला आहे. हे पहा, अगदी भन्नाट चवीचा असा आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा ठेचा अजून तिखट बनवायचा असेल तर तुम्ही अजून 2 ते 3 हिरव्या मिरच्या एक्स्ट्रा घेऊन हा ठेचा बनवू शकता. चवीला भन्नाट अशी ही रेसिपी होते. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा घरात भाजीला आवडती भाजी नसेल आणि तोंडाला चव नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आणि रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.